शुभ सकाळ. काही कारणास्तव गणेशाची स्थापना आणि पूजा करणे शक्य नसल्यास काय करावे? संपूर्ण गणेशोत्सवात दररोज गणेशाच्या फक्त तीन मंत्रांचा जप केल्याने पुण्य प्राप्त होते. सकाळी स्नान केल्यानंतर कार्यालय, दुकान किंवा कोणत्याही कामाला निघण्यापूर्वी श्री गणेशाच्या मंत्रांचे पठण करून त्यांना स्मरून नमस्कार करावा. श्री गणेशाचे तीन मंत्र आणि त्यांचे अर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अर्थ: वाईट मार्गाने आचरण करणाऱ्यांना सरळ मार्गावर आणणाऱ्या, विशाल शरीर असलेल्या, कोटी सूर्यांची प्रभा लाभलेल्या हे देवा श्री गणेशा, माझे सर्व कार्य नेहमी निर्विघ्नपणे पार पडू देत. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाथ श्रुती अग्निविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. अर्थ: हे विश्वेश्वरा, वरदान देणाऱ्या, देवांना प्रिय, लंबोदर, कलांनी परिपूर्ण, जगाचे कल्याण करणाऱ्या, ग सारखे मुख असलेल्या आणि वेदांनी विभूषित पार्वती पुत्राला मी नमस्कार करतो. हे गणनाथ, तुम्हाला नमस्कार करतो. अमेयाय हेरंब परशुधारकाय ते मूषक वाहनाय विश्वेशाय नमो नमः. अर्थ: हे हेरंब, तुम्हाला कोणत्याही प्रमाणाने मोजले जाऊ शकत नाही. तुम्ही परशु धारण करणारे आहात. तुमचे वाहन उंदीर आहे. कृष्ण, मी तुम्हाला वारंवार नमस्कार करतो. गणपती स्थापन केला तरी या मंत्रांचे पठण केले असता अतिउत्तम. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.